अनेकदा काम करत असताना संकट आली तर व्यक्ती हार मानतो, त्यातून चुकीचे आणि टोकाचे पाऊलही उचलतो. मात्र काही लोक अशी असतात की जी कितीही संकट आली तरी त्यावर मात करतात, आपले काम मनापासून पूर्ण करतात. अशाच एक वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील व्यक्तिमत्वाबाबत आपण आज जाणून घेऊयात. आजच्या युगात महिला कुठेही मागे नाही व शासनाने राबविलेल्या विविध धोरणामुळे महिलांच्या कार्यास बळकटी मिळत आहे. त्याचेच एक उदाहरण म्हणजे या पीएम श्री शाळेच्या मुख्याध्यापिका पद्मा चौधरी मॅडम या शाळेला 2023मध्ये पीएम श्रीमध्ये समाविष्ट करण्यात आले. 2012मध्ये पद्मा मॅडमनी शाळेच्या मुख्याध्यापक म्हणून कार्यभार सांभाळला. कार्यभार आपल्या खांद्यावर घेतला. त्यावेळी शालेय कार्य करताना शाळेत त्या एकट्याच शिक्षिका होत्या व त्यांना त्यामुळे विविध अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यावेळी पद्मा चौधरी यांनी पालक सभा घेऊन आपल्या अडचणी पालकांसमोर मांडल्या व नगर परिषदेकडे सहाय्यक शिक्षकाची मागणी केली. त्यांच्या मागणीला मान देऊन नगर परिषदेने एक सहाय्यक शिक्षक शाळेला उपलब्ध करून दिले. त्यावेळी 2012मध्ये शाळेची पटसंख्या मात्र 47 इतकी होती. पद्मा मॅडम यांनी शाळेत विविध शैक्षणिक उपक्रम राबवायला सुरुवात केली. त्यामध्ये पालकांचा समावेश नोंदविला व सर्व उपक्रम पालकांपर्यंत पोहोचविले. परिसरातील पालकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली व त्यांनी आपल्या मुलांना इंग्रजी शाळेच्या ऐवजी नगर परिषदेच्या शाळेत दाखल करणे पसंत केले व हळूहळू आज या शाळेची पटसंख्या 118 इतकी पोहोचलेली आहे. सुरुवातीला शाळेचा परिसर अत्यंत घाणेरडा होता. परिसरातील लोक आपल्या घरातील कचरा शालेय परिसरात आणून टाकायचे. काही लोक मद्य पिऊन शाळेच्या परिसरात दिसायचे, जुगार खेळायचे. पद्मा मॅडम यांनी परिसरातील लोकांना विनंती करून व नगर परिषदच्या साहाय्याने या गोष्टींवर मात केली व आज शालेय परिसर स्वच्छ व सुंदर दिसत आहे. आज शाळेत 3 महिला शिक्षिकांसोबत एक शिक्षक कार्यरत आहेत. आज ही शाळा वर्धा जिल्ह्यातील वर्ग 1 ते चौथीच्या सर्वात जास्त पटसंख्या असलेली शाळा म्हणून ओळखली जाते.
मी जेव्हा इथे रुजू झाले तेव्हा मला ॲज अ HM म्हणून इथे जॉईन करून घेतलं घेतलं, परंतु मी तिथे एकटीच होते. आणि मग त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की या शाळेची पटसंख्या 47 होती, तर आपल्याला पट वाढवायला पाहिजे आणि सगळ्यात पहिले इथलं वातावरण जे आहे ते शैक्षणिक वातावरण निर्मिती करायला पाहिजे. त्यासाठी मी नपाकडे विनंती केली की मला एक शिक्षक आणखी द्यावा म्हणून, काहीतरी मला शाळेसाठी करायचं होतं. मग त्यांनी मला एक शिक्षक दिला आणि त्यानंतर मी शाळेची प्रगती करायला सुरुवात केली. तर सुरुवातीला मी पालक संपर्क साधला आणि सगळ्यात पहिले मोठी पालकसभा घेतली आणि त्या पालकसभेमध्ये पालकांना आपल्या शाळेविषयी माहिती दिली आणि गुणवत्तेविषयी, आणि त्यानंतर तो माझा प्रवास सुरू झाला. यामध्ये माझ्या पालकांनी मला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि सुरुवातीलाच मी विद्यार्थ्यांना इयत्ता चौथीमध्ये शिष्यवृत्तीची परीक्षा होती. त्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये शाळेतील 3 विद्यार्थी फर्स्ट होते. त्यामुळे पालकांची जी गुणवत्ता आहे ती पालकांना लक्षात आली आणि तेव्हापासूनच शाळेचा पट वाढायला सुरुवात झाली. आणि त्यानंतर थोड्या अवधीने मग शाळेमध्ये अनेक योजना राबविल्या मी, जसे आपले पुस्तक, गणवेश योजना यांची माहिती पालकाला नव्हती, ती माहिती दिली. शाळेत आणखी कोणकोणते उपक्रम घेतले जाऊ शकतात ते पालकांच्या मदतीने मी शाळेत घेतले. त्यामुळे जास्तीत जास्त सहभाग पालकाचा आहे आणि समाजाचा आहे. त्यामुळे मी शाळेची इथपर्यंत प्रगती करू शकले. जेव्हा शाळेत रुजू झाले तेव्हा शाळेची परिस्थिती अत्यंत दयनीय होती. मनाचं तर खूपच घाणेरडा परिसर होता. आजूबाजूचे सर्व लोक इथे घरातला कचरा शाळेच्या प्रांगणात आणून टाकायचे. एवढंच नाही तर शाळेतल्या परिसरामध्ये लॅट्रिनला येऊन बसायचे. समोरासमोर सगळे ते कृत्य चालायचं. त्याच्यामुळे खूप वाईट परिस्थिती होती. आणि अशाही परिस्थितीमध्ये मी हार मानली नाही. आणि जेव्हा पालकसभा घेतली तेव्हा पालकसभामध्ये मी सांगितले, या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊन सांगितलं की आपल्या शाळेची परिस्थिती किती गंभीर आहे. आजूबाजूला सगळे चांगल्या क्वालिटीचे लोक राहतात, तरी पण शाळेची जी परिस्थिती आहे ती अत्यंत दयनीय आहे. कारण ते त्यांच्या घरातील कचरा शाळेतल्या परिसरात आणून टाकत होते. म्हणून शाळेची परिस्थिती आणि नपाला हे सगळं दृश्य माहीत होतं. मग त्यांच्याकडे विनंती केली तेव्हा त्यांनी मला एक सिपर दिला आणि मग तिथून शाळेलय परिसर नेहमीकरिता स्वच्छ राहिला. अशी शाळेची परिस्थिती आहे की शाळेच्या आजूबाजूला सुद्धा लोक एवढे सजग झालेले आहेत की ते शाळेविषयी त्यांना आपुलकीने जिव्हाळा निर्माण झालेला आहे. कारण तेव्हापासून आतापर्यंतचा प्रवास खूप चांगल्या पद्धतीने होत आहे हे त्यांच्या नजरेत आलेलं आहे. आणि शाळा आता आपली पीएम श्रीमध्ये आलेली आहे. म्हणजे माननीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधान यांच्या योजनेमध्ये शाळा सिलेक्ट झालेली आहे आणि आपल्या शाळेला 2 कोटीचं अनुदान प्राप्त झालेलं आहे. आणि ते 2 कोटीचं अनुदानाचा पहिला टप्पा शाळेला मिळालेला आहे आणि त्या टप्प्यामधून शाळेसाठी भौतिक सुविधा आपण उपलब्ध केलेल्या आहेत. आणि याची पटसंख्या आहे 180. आणि पुढेही असा विचार आहे आमचा की शाळेपुढे हाऊसफुलचा बोर्ड लागला पाहिजे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक भौतिक सुविधा मिळाली पाहिजे आणि तेवढ्याच गुणवत्तेचं दर्जाचं शिक्षणही मिळालं पाहिजे, हेच आमचं ध्येय आहे.
AS news महाराष्ट्रकरिता वर्धा आर्वी येथून प्रतिनिधी सुनीता सोळंके.